माध्यमातून जर कोणी आम्हाला डिवचणार असेल तर ते अजून बच्चे आहेत. माध्यमातून जर कोणी आम्हाला डिवचणार असेल तर ते अजून बच्चे आहेत. परंतु आम्हाला जर कमी लेखण्याचा प्रयत्न केला तर आमची ताकद ह्या पालघर जिल्ह्यामध्ये काय हे आम्ही वेगळे सांगायची गरज नाही. परंतु जर कोणी असं म्हणत असेल की आम्ही एकट्याच्या जीवावर निवडून येऊ, शिवसेना आहे ही, ही बाळासाहेबांची शिवसेना, दिघे साहेबांची शिवसेना आहे. नेतृत्व शिंदे साहेब करतायत. त्यांनी त्यांच्या वाक्याला आणि अशा व्यक्तींना समज देण्याची गरज, त्यांच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. आदरणीय फडणवीस साहेब साहेबांना मी विनंती करतो, भाजपाच्याच जिल्हाध्यक्षाच्या गोष्टींमुळे डहाणूमध्ये त्यांची सीट पडली. म्हणजे ज्या भागात भाजपाचे जिल्हाध्यक्ष यांनी त्यांच्याच मतदारसंघामध्ये जर लक्ष दिलं असतं तर भाजपाच्या आमदारकीची सीट लागली असती. लोक असं म्हणतात की थोडं दुर्लक्ष केलं, त्यामुळे पक्षामध्येच राहून पक्षाची जर चांगल्या प्रकारे जर मोठ बांधली असती तर आज मला वाटतं विनोद मेढा हे भाजपाचे आमदार निवडून आले असते आणि एक सीट गमावी लागली नसती. शिवसेना समर्थ आहे आणि जर असं कोणी म्हणणं वाक्य आम्हाला आमच्या वरिष्ठांचं आणि शिंदे साहेबांचं नेहमी असं म्हणणं असतं की कुठेही चुकीचं वाक्य करू नका, परंतु या माध्यमातून जर कोणी आम्हाला डिवचणार असेल तर ते अजून बच्चे आहेत. शिवसेना ही एक एका हाती या पालघर जिल्ह्यावर आणण्याची ताकद ठेवते आणि आमचे सन्माननीय आमदार असतील, आमचे सन्माननीय पदाधिकारी असेल, युवा सेना असेल, महिला आघाडी आमची सक्षम आणि भक्कम आहे. आणि शिवसेनेला पालघर जिल्ह्यातील सर्व मच्छीमार बांधव असेल, ओबीसी बांधव असेल किंवा आदिवासी बांधव असेल यांचा भक्कम पाठिंबा आहे. आम्ही अजूनही चुकीचं वक्तव्य करणार नाही, परंतु जर कोणी असं म्हणत असेल की आम्ही एकट्याच्या जीवावर निवडून येऊ, शिवसेना आहे ही, ही बाळासाहेबांची शिवसेना, दिघे साहेबांची शिवसेना आहे. नेतृत्व शिंदे साहेब करतायत. त्यांनी त्यांच्या वाक्याला आणि अशा व्यक्तींना समज देण्याची गरज, त्यांच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. आदरणीय फडणवीस साहेब साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी अशा व्यक्तींवर कारवाई करण्याची गरज आहे जे वाचाळवीर आहेत. कारण त्यांचं नेहमी वक्तव्य आदरणीय फडणवीस साहेबांचं असतं की प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्यांनी चुकीचं वक्तव्य करू नये, त्यांनी त्यांना समज द्यावी आणि त्यांना पहिलं डहाणू विधानसभेमध्ये नीट लक्ष द्यायला सांगावं.